नमस्कार, nagpurianfoodमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नेहमी महिलांना विचार पडतो, आज घरी भाजीपाला नाही तर भाजीचं काय, किंवा बाहेरून आल्यानंतर कमीत कमी वेळात बनणारं काय. तर आता विचार करायची गरज नाही. मी पटकन आणि कमीत कमी मसाले वापरून daltadka, dalfry करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण 3 प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहे. एक वाटी तुरीची डाळ, अर्ध वाटी बरबटीची डाळ आणि अर्ध वाटी मसूर डाळ. तुमच्याकडे ज्या डाळी अवेलेबल आहे तुम्ही त्या घेऊ शकता. यासाठी लागणारा कांदा, टमाटर, मिरची, लसूण हे कापून घ्यायचं आहे, कारण आपण फोडणी देणार नाही आहोत, ते डाळीसोबतच शिजवायचं आहे. कुकरमध्ये सर्व डाळी एकत्र करूया आणि त्या छान 2 ते 3 पाण्याने धुवून घेऊया. डाळ धुवून घेतलेली आहे, त्यामध्ये कांदा टाकू, टमाटर टाकूया, लसूण टाकूया आणि मिरची. मिरची तुम्ही जास्त पण घेऊ शकता. अर्धा चमच हळद आणि जेवढी गरज आहे तेवढंच पाणी टाकायचं. जास्त टाकलं की ती कुकरच्या बाहेर येते. 4 ते 5 शिट्ट्या होऊ द्यायच्या. कधी कोणती डाळ लवकर शिजते आणि कोणती डाळ लवकर शिजत नाही, म्हणून 4 ते 5 शिट्ट्या होऊ द्यायच्या. लवकर जर शिजत असेल तर 3 शिट्ट्या झाल्या तरी चालेल. डाळ जर चांगली शिजली नाही तर dalfry छान बनणार नाही. आपण त्यासोबत खाण्यासाठी मिरची तळून घेऊया. मी 4 मिरची घेतलेली आहे, ते पोपटी कलरची घेतली कारण ती जास्त तिखट राहत नाही. तळून घेतलेली आहे, त्यावर छान लिंबू पिळूया, मीठ टाकायचं. डाळ आपली शिजून तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता डाळ छान शिजलेली आहे. जे टमाटर, कांदे, मिरची टाकले होते आपण ते पण छान शिजून मऊ झाले आहे. डाळ घोटून घ्यायची, थोडी जाडसरच ठेवायची. त्यात पाणी घालायचं. जेवढं पातळ आपल्याला करायचं आहे dalfry तेवढंच पाणी घालायचं आणि गॅसवर ठेवून उकळी येऊ द्यायची.
कारण याला आपण वेगळी फोडणी देणार नाही आहोत म्हणून. आपल्याला एवढंच गाढापणा पाहिजे म्हणून आपण कमी पाणी टाकलेलं आहे. तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ टाकायचं. मिक्स करून त्याला छान उकळी येऊ द्यायची. डाळ तयार झालेली आहे. डाळ साईडला ठेवून आपण तडक्याची तयारी करूया. एका पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे. अर्धा चम्मच मोहरी घालायची, 4 ते 5 लाल मिरच्या आणि लाल तिखट टाकायचं. मी अर्धा चम्मच टाकते आहे. तुम्हाला जास्त जर तिखट लागत असेल तर तुम्ही तिखट वाढवू शकता. गॅस बंद करून घ्यायची आणि डायरेक्ट कुकरमध्येच तो तडका द्यायचा. dalfry आता रेडी झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे. त्यामध्ये आता कोथिंबीर घालायची. dalfry छान तयार झालेली आहे. हे तुम्ही भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर कशाही सोबत खाऊ शकता. मी मिरची तळून घेतलेली होती, त्याबरोबर लिंबू घेतला आणि लोणचं घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता. dalfry recipe तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि subscribe करा. आणि ही रेसिपी एकदा तरी नक्की घरी करून बघा. ज्यांनाही डाळ आवडत नसेल त्यांनाही ही dalfry आवडेल.